नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
ठाकुर्ली येथील साईबाबा मंदिराशेजारील चित्रकुंज सोसायटीलगत असलेला इलेक्ट्रिक खांब कोसळला. काल संध्याकाळी 5 ते 5:30 दरम्यान एकच मोठा आवाज झाला. सारे भयभीत होऊन बाहेर आले तर वॉचमनच्या रूमवर इलेक्ट्रिक खांब कोसळला होता. इलेक्ट्रिक खांब कोसळण्याच्या घटना वारंवार घडत असून MSEB ह्याकडे कोणतेही लक्ष देत नाही. सर्वच खांब हे वरच्यावर उभे केले असून खांब कोसळण्याच्या घटना वारंवार घडत आहेत. MSEBकडे सर्वसामान्य नागरिकांकडून बिल वसूल करण्यासाठी पैसे भरले नाही तर तात्काळ कार्यवाही करण्यासाठी वेळ असतो, पण काल संध्याकाळी घडलेल्या घटनेकडे लक्ष द्यायला MSEBला वेळ नाही. MSEBकडे बिलापोटी एवढा मोठा पैसा जमा होतो, हा पैसा नेमकी जातो कुठं? सगळीकडेच निकृष्ट दर्जाचे काम असून उन्हाळ्यातही पोल कोसळत आहे. या सर्वस्वी घटनेला जबाबदार कोण? एखादी अघटित घटना घडल्यावर अधिकाऱ्यांना जाग येईल का? नागरिकांमध्ये प्रचंड रोष असून या घटनेमुळे सर्वत्र संतप्त प्रतिक्रिया उमटत आहे.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.